सेवानिवृत्त शिक्षकांनी विविध मागण्यांसाठी कुटुंबियांसोबत आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. जळगावच्या शेंगोळे गावातील निवृत्त मुख्याध्यापक यांना सेवानिवृत्तीचे रक्कम आश्रमशाळेतून सेवानिवृत्त होऊन 11 महिने उलटले तरीही मिळालेली नाहीये. यासह विविध मागण्यांसाठी निवृत्त मुख्याध्यापक गोविंद गुंजाळी यांच्या कुटुंबियांसमवेत जळगावच्या समाज कल्याण विभागाबाहेर आमरण उपोषणाला ते बसलेत आणि यात प्रामुख्यानं थकीत वेतन अदा करण्यात यावे, शिल्लक अर्जित रजेच्या पात्र 81 दिवस अर्जित रजा रोखीकरण त्वरित मिळावा अशा मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात येत आहे.
माझे सेवानिवृत्तीचे प्रस्ताव सुद्धा 8 महिने उशिराने पाठवला. माझे थकीत वेतन आहे, माझं रजा रोखीकरण राहिलेलं आहे, माझ्या PF वरचं जे व्याज आहे ते व्याज पण अद्यापर्यंत मिळालेलं नाही आहे. असे सर्व लाभ आजपर्यंत मला शासनाकडून कुठलेही मिळालेले नसल्या कारणाने मी आज रोजी कालपासून कुटुंबासह उपोषणाला बसलेलो आहे.